मिरज सांगली मार्गावर असणाऱ्या खाजगी मिळकतीत व्यावसायिकांची दुकानं, खोके जेसीबीनं जमीनदोस्त केली आहेत. या व्यावसायिकांना कोणतीही सूचना न देता अचानकपणे महापालिका अतिक्रमण विभागाचा जेसीबीच्या सहाय्यानं हातावरचं पोट असणाऱ्या व्यावसायिकांवर हल्लाबोल केला आहे. राज्यपाल यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर गरिबांचा उदरनिर्वाह महापालिका प्रशासनाने उद्ध्वस्त केला आहे. जेसीबीच्या सहाय्यानं व्यावसायिकांच्या व्यवसाय साहित्याची केलेली तोडमोड याने महापालिकेच्या कारभारावर नागरिकांची संतप्त प्रतिक्रिया यामुळे येत आहे. महापालिकेने कोणतीही नोटीस न देता अचानकपणे जेसीबी लावून गरिबांच्या पोटावर पाय देण्याचं काम केलं आहे. जेसीबी लावताना काही गरीब व्यावसायिक यांनी असं करू नका, आम्हाला पहिलं कळवण्यात आलं नाही आहे, पाया पडत रडत विनवणी करत होते, तरीसुद्धा अतिक्रमण विभागाने अचानक येऊन कारवाई केली आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.
नमस्कार. कॅन्सर हॉस्पिटलच्या बाहेर आम्ही शेजारी गाडा लावत होतो. माझा नवरा म्हणत होता की आम्ही थांबा, 2 मिनिट थांबा, आम्ही काढतो गाडा. ऐकली नाही, डायरेक्ट माणसाच्या काय अंगावर घालतात. म्हणजे ह्यो कोणता कायदा? नोटीस दिली नाही, आम्हाला काहीही सांगितलं नाही, डायरेक्ट येऊन उडवल्यात 3-4 लाख
मागत होते त्यांच्याकडे. 10 मिनिटं थांबा म्हटलं, पाया पडत आमचं भाऊ, तरी पण त्यांनी जेसीबी चालवायला लागले.
आता पाया पडायला लागले म्हटल्यानंतर ना माणसं असं करायला मग कसं व्हायचं सर?
अतिक्रमण करण्यासाठी लोक आलेले आहेत. ते आम्हाला न सांगता, न नोटीस देता आमच्या संबंधात माघारी येऊन त्यांनी आमच्या हातपाय पडूपर्यंत त्यांनी सगळं जेसीबी लावून लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्यासारखं त्यांनी सगळ्यांची खूप उद्ध्वस्त केले आहेत. आणि जे लोक कर्ज काढून लोक जे धंदा करत होते, नोकऱ्या नोकऱ्या न मिळाल्याने त्यांनी आपले पोटं भरण्यासाठी यामध्ये आले केलेल्या खोक्यामध्ये त्यांनी आपले घर संसार चालवत होते. त्यामध्ये त्यांनी येऊन त्यांनी त्यांचं सगळं उद्ध्वस्त करून त्यांच्याला उदरनिर्वाहासाठी त्यांनी राहिलेल्या लोकांचं नुकसान केलेलं आहे. आणि अगर नोटीस न देता, कुठलाही कायदा सांगत आहे की नोटीस बिगर देता त्यांनी सगळ्यांची खोकी उद्ध्वस्त करून त्यांना रोडवर आणलेलं आहे, त्यांच्या संसाराला रोडवर आणलेलं आहे. आणि आमच्यामध्ये इथं एक कुणालाही एकदाही सुद्धा नोटीस बजावलेली नाही, ना नगरपालिकेनं ना PWनं कोणीही नोटीस दिलेली नाही. आणि अचानक येऊन आम्ही सगळे गोरगरीब जनता, पंची नागरिक लोक पाये पडत होती, पाये पडत होती, रडत होती, त्यांना सांगत विनवण्या करत होती, तरी त्यांनी त्यांचं नुकसान केलेलं आहे. आणि अधिकारी आणि अधिकारी आहेत त्यांनी पण सगळं नुकसान करून एवढं संसारामध्ये त्यांचं विदर हे पोटावर पाय त्यांच्या ठेवलेला आहे. खरं यामध्ये सगळे PWD आणि नगरपालिका दोन्हीनी मिळून नोटीस द्यायला पाहिजे होती. ती नोटीस अगर लोकांनी नाही ऐकली असती तर यावेळेला काढले असते तर त्यांची कोका तर आम्हाला ते मान्य होतं. पण आता आम्ही पाया पडून पण त्यांना आज आम्ही हे जनता त्या नगरपालिकेला आणि PWD यांना सांगत आहे की या सगळ्यामध्ये एकाला कमी आणि एकाला जास्त का आहे? त्या होंडा शोरूममध्ये पण शोरूम असतात, तिथं केलेलं आहे, तिथं चालू होतं, तरी पण विनाकारण त्यांनी त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं ठेवलेलं होतं. आणि मग त्यांच्यामध्ये सांगताना आम्ही त्यांच्या हे करताना त्यांनी ते त्यांचं हे नुकसान हे करताना पडायला गेलेले आहे. आम्हाला न करता पलीकडे खाडे सरांचं आहे तिथं हॉटेल, तर त्यांनी सुद्धा त्यांचं सुद्धा त्यांनी नुकसान केलेलं नाही आहे. ते पण PWमध्ये आणि नगरपालिकेमध्ये रोडमध्ये असताना सुद्धा त्यांचं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि आमचं नुकसान का? आम्ही माणूस आहे का नाही? माणूस सगळ्यांसमान असायला पाहिजे.
पाया पडताना बी माणसाच्या अंगावर जेसीबी घालत होती तिने.
नागरिक हा नगरपालिकेला सांगत आहे की खाडे खाडे सर, तुम्ही आम्ही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला तुम्ही न्याय द्या, आमच्यातर्फे आम्हाला न्याय द्या, आम्ही भरपाई करून द्या. लोकांवर पोटावर पाय आणलेला आहे, तुम्ही सगळ्या काढतो म्हणत आहे, पण तुम्ही काढायला दिलेलं नाही आहे.
आम्ही काढतो म्हणालो तरी बी त्यांनी जेसीबी घातल्यात. वेळ ही दिली.